जागतिक पर्यटन दिवसानिमित्त पर्यटन संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि परभन्न फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पर्यटन लघुपट महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवाचे हे तिसरे वर्ष आहे. यंदा महोत्सवात 15 राज्यातून आलेल्या 60 लघुपट माहितीपटांपैकी 12 माहितीपट, 3 लघुपट व 1 व्ही लॉगचे स्क्रीनिंग होणार आहे. येत्या शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 पुण्यातील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक केंद्र, घोले रोड, पुणे येथे हा लघुपट महोत्सव होत आहे. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मीडिया व मास कम्युनिकेशन विभागाच्या प्रमुख प्राध्यापक डॉक्टर माधवी रेड्डी, पर्यटन संचालनालयाच्या उपसंचालिका शमा पवार आदी उपस्थित राहणार आहेत. पर्यटन लघुपट महोत्सव 4 टप्प्यांमध्ये पार पडणार असून यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, स्क्रीनिंग, चर्चासत्र, पुरस्कार प्रदान सोहळ्याचा समावेश आहे, अशी माहिती लघुपट महोत्सवाचे प्रमुख गणेश चप्पलवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. महोत्सव सल्लागार समितीचे Jevraj Chole, Karve institute of social services प्राध्यापक डॉक्टर महेश ठाकूर, याचे संचालनालयाचे उपलेखापाल आनंद जोगदंड, संयोजन समितीचे असीम त्रिभुवन, के अभिजित, सारंग मोकाटे आदी उपस्थित होते.
मी गणेश चप्पलवार, परभन्ना फाउंडेशनच्या वतीने आणि महाराष्ट्र पर्यटन संचालनालयाच्या वतीने हा तिसरा राष्ट्रीय पर्यटन लघुपट महोत्सवाचं आयोजन आपण पुण्यात 27 सप्टेंबरला पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे घेणार आहोत. पूर्ण भारतातून जे फिल्म्स आले 3 कॅटेगरीमध्ये, त्याच्यामध्ये डॉक्युमेंटरी, ब्लॉग आणि शॉर्ट फिल्म या 3 कॅटेगरीमधून आलेल्या फिल्मचा आपण स्क्रीनिंग करणार आहोत. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहे. जी जागतिक पर्यटन संस्था आहे त्यांचा एक दरवर्षी थीम असतो, त्या थीमवर आधारित पॅनल डिस्कशन होणार आहे. आणि चौथा टप्पा आहे तो पुरस्कार समारंभाचा. अशा 4 टप्प्यामध्ये आपण हा कार्यक्रम घेतोय. याचे प्रमुख पाहुणे आहेत ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर येणार आहेत. त्यानंतर अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भैया भोसले येणार आहेत. त्यानंतर माधवी रेड्डी जे संज्ञापन व मास कम्युनिकेशनचे विभाग प्रमुख आहेत ते असणार आहेत आणि पर्यटन विभागाचे उपसंचालक क्षमा पवार यांच्या उपस्थितीत पुरस्कार समारंभ होणार आहे.
मी प्राध्यापक doctor Mahesh Thakur, director Karve institute of social service, MSWचं college आहे. आणि हा जो काही लघुपटचं जे आपण स्क्रीनिंग करतोय आणि त्या स्क्रीनिंगमध्ये जसं मी म्हटलं की MSWच्या विद्यार्थ्यांना समाजकार्य म्हटलं की समाजकार्यामध्ये रोजगार निर्मिती हा मोठा विषय आहे. आज आपण पुण्यामध्ये एवढी गर्दी बघतो, इतर शहरांमध्ये मोठी मोठी गर्दी जी दिसते आपल्याला, याचं कारण एकच आहे की आपल्याला ग्रामीण भागामध्ये रोजगारचे साधनं उपलब्ध नाही आहेत. ह्या लघुपटाच्या माध्यमातून अशी काही पर्यटन स्थळं त्यातनं समोर येतील, त्याचं संवर्धन आणि त्याच्यामध्ये काही वाढ करता येईल, असं आपलं एकंदरीत CSRच्या माध्यमातून, समाजकार्याच्या माध्यमातून तिथल्या लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल याचा दृष्टिकोन ठेवून आपण ते काम करतोय. आणि कर्वे समाजसेवा संस्थेचा रोल ह्याच्यामध्ये हाच असणार आहे की विद्यार्थ्यांना एक नवीन दिशा मिळेल, ज्याच्यामध्ये ग्रामीण रोजगाराचं एक साधन उपलब्ध होईल. आणि परवन्ना फाउंडेशन आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ जे आहे, तर त्याच्यामध्ये मागेही आमच्या कॉलेजमध्ये आपण जो काही प्रोग्राम घेतला होता, तो प्रोग्राम आपल्याला याच्या संदर्भात होता की ज्याच्यात काय आपला तो विषय ग्रामीण पर्यटन जो विषय आहे, ग्रामीण कृषी पर्यटन हा विषय होता. तर त्या कृषी पर्यटनाचं सुद्धा आपण ते काम आपल्या कॉलेजमध्ये सुरू केलं होतं आणि आज तोच आपला उपक्रम पुढे इथे आपण घेण्याचा.